प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार फरीदा सलीम शेख, कलावती सांगळे, सोपान शहाणे आणि अशोक नागरे यांनी संभाजीनगर, विश्वासनगर, अशोकनगर भाजी मार्केट परिसरात प्रचार रॅली काढून नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी विकासाला निवडून द्या असं आवाहन फरीदा शेख यांनी केलं.
आम्ही आमचा प्रचार आज बारा दिवसापासून करतोय आम्ही. तर ह्या बारा दिवसापासून सगळ्या सगळ्यांचा परिचय चांगलाच आहे. सगळे आम्हाला म्हणताय तुम्हाला आम्ही निवडून देणार आणि एका एकवीस तारखेला तरी एकवी एका एकवीस तारखेला रेल्वे रेल्वेचे बटन समोरून दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करावा अशी आमची आग्रहाची नम्र विनंती आहे.
नागरिकांच्या अनेक समस्या समजावून घेतल्या, त्या नक्की सोडवू असं आश्वासन कलावती सांगळे यांनी केलं.
या प्रभागाचा विकास करण्यासाठी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मतदान करा आणि चारही उमेदवारास रेल्वे इंजिनच्या समोर बटन दाबून आमच्या चारही उमेदवाराला विजय करा आणि तुमची एक सेवा करायची आम्हाला एक संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो माणूस पक्षाशी एकनिष्ठ राहत नाही तो मतदारांशी कसा राहील, अशी बोचरी टीका सोपान शहाणे यांनी केली. प्रचार रॅलीला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभल्याने या प्रभागात मनसेला दिलसे पसंती मिळत असल्याचे आढळून आले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.